नमस्कार, मी समीक्षा देशमुख, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. बातमी आहे जळगावमधून. जळगावच्या पिंपरखेड परिसरात भीतीचं सावट पसरलंय. केवळ 3 दिवसांच्या अंतरातच एकाच तलावातून 2 मृतदेह सापडल्याने गावात खळबळ उडाली आहे. पहिल्यांदा 27 वर्षीय वाल्मिक हॅळिंगे यांचा मृतदेह सापडला आणि त्यानंतर 52 वर्षीय नारायण हॅळिंगे यांचा मृतदेह मिळाला. दोन्ही मृत्यू गूढ परिस्थितीत असल्याने घातपाताचा संशय अधिकच वाढलाय. स्थानिक नागरिक आणि नातेवाईकांनी तर थेट रस्त्यावर उतरून पोलिसांकडे कठोर कारवाईची मागणी केली आहे. पाहूयात हे नेमकं प्रकरण काय आहे ते. जळगाव जिल्ह्यातील पिंपरखेड गावात गेल्या 3 दिवसांपासून भीतीचं वातावरण कायम आहे. कारण एकाच तलावात 2 मृतदेह आढळल्याने अवघं गाव हादरलंय. पहिली घटना 14 नोव्हेंबर रोजी घडली. वाल्मिक ह्याळिंगे हे 11 नोव्हेंबरच्या रात्री त्यांचा मित्र विनोद सोबत घरातून बाहेर पडले होते. ते घरी परतले नाहीत आणि 14 तारखेला त्यांचा मृतदेह सरकारी दवाखान्याजवळील एका तलावात तरंगताना आढळला. या प्रकरणी पोलिसांनी तपासाला सुरुवात केली होती. मात्र तपास सुरू असतानाच एक दुसरी धक्कादायक घटना ती समोर आली आहे. तलावाशेजारील हॉटेलमध्ये काम करणारे 52 वर्षीय नारायण हॅळिंगे 13 नोव्हेंबर रोजी अचानक बेपत्ता झाले होते. अखेर 16 नोव्हेंबरला त्यांचाही मृतदेह याच तलावातून मिळाला. यामुळे या तलावाला आणि दोन्ही मृत्यूंना आता गूढतेचं वेड लागलं आहे. वाल्मिकच्या नातेवाईकांनी गंभीर आरोप केलेत. त्यांच्या म्हणण्यानुसार नारायण यांनी वाल्मिकला शेवटचे एका मित्रासोबत पाहिलं होतं. त्यामुळे नारायण यांच्यावरही संशय व्यक्त केला जात आहे. आता दोन्ही मृत्यू एकमेकांशी जोडले गेले असून यामागे काही मोठा डाव आहे का, हा प्रश्न अधिक गंभीर झाला आहे. या घटनांमुळे संतप्त नातेवाईक आणि नागरिकांनी एरंडोल भडगाव महामार्गावर तब्बल 1.5 तास रस्ता रोको आंदोलन केलं. मारेकऱ्यांना तात्काळ अटक करावी आणि दोन्ही प्रकरणाचं इन कॅमेरा पोस्टमार्टम करावं अशी मागणी करण्यात आली. दरम्यान पोलिसांनी तपासात गती आणली असून काही संशयितांना चौकशीसाठी ताब्यात घेतलं आहे. तलाव परिसरातही पोलिसांचं सतत कोंडाळं असून गावात कडेकोट नजर ठेवली जाते. पण तरीही सलग 2 रहस्यमय मृत्यूंमुळे पिंपरखेडमध्ये भीतीचं सावट कायम आहे.
तुमची car, electric panel, data server आगीपासून सुरक्षित आहे का? नाही? मग आजच बसवा F Protect temperature activated fire suppression device. यामध्ये आहे eco friendly, non toxic pressurised liquid, जे आग लागल्यास क्षणार्धात ऍक्टिव्हेट होऊन आगीवरती मिळवते नियंत्रण. बसवण्यास अतिशय सोपे आणि सुटसुटीत. डेकालिपचे एक दर्जेदार उत्पादन, एफ प्रोटेक्ट.